नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळा मुरंबा. त्यासाठी लागणारे साहित्य आवळा, गूळ, वेलची, साखर. आपण आता आवळे स्वच्छ धुवून घेऊ. आपली चूल पेटली, आता आपण आवळे वाफवण्यासाठी पाणी ठेवून घेणार आहोत. आपलं पाणी गरम झाले, आपण आता आवळे वाफवणार आहेत. पण आपल्या चाळणीत पाणी जात आहे, त्यासाठी आपण आधी वाटी ठेवू, मग चाळणी. आता आवळे टाकून घेऊ. आम्ही दोन किलो आवळे घेतलेले आहेत. आपण आपल्या सोयीनुसार घेऊ शकता. आता पंधरा मिनिटासाठी आपण झाकून आवळे वाफून घेऊ. आपले आवळे वाफू राहिले तोपर्यंत आपण गूळ बारीक करून घेऊ. गूळ हा आपल्या आवडीनुसार घालू शकतो, काहींना गोड लागतं, काहींना कमी गोड लागतं. बघूया आपले आवळे शिजले की नाही. हे बघा, आपले आवळे एकदम छानपैकी शिजलेत. आता ते आपण काढून घेऊया. आवळे आता काढून घेऊया. वाफवलेल्या आवळ्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश आहे, तो आपण आता टिश्यू पेपरने शोषून घेणार आहोत. म्हणजे आवळा पूर्ण कोरडा करायचा आहे. हे बघा, आपल्याकडे टिश्यू पेपर नसेल तर आपण कॉटनच्या कपड्याचा उपयोग करू शकतो. आणि आवळा हा अल अलगद साफ करायचा, कारण जोराने केल्याने पूर्ण असा फाकून जाईल आणि आपल्याला फाकवायचा नाही, अखंड आवळा ठेवायचा आहे. आपण आवळे आता कढईत टाकून घेतोय. त्यात आपण बारीक केलेला गूळ पण टाकून घेऊ. थोडीशी साखर आणि हे आता दोन मिनिटासाठी त्याच्यावर प्लेट ठेवून देऊ.
आपल्या गुळाला आणि साखरेला पाणी सुटायला लागले, आपण ते आता मिक्स करून घेऊ. आपल्याला हे पाक होईपर्यंत मिक्स करायचे, त्यामुळे आपल्याला खूप वेळ लागणार आहे. आपण आता परत झाकण ठेवून देऊ आणि थोड्या वेळाने परत बघूया. गुळ साखरेचा पाक होईपर्यंत आपल्याला आवळे शिजू द्यायचे, त्यामुळे आप-, त्याला दहा ते पंधरा मिनिटं आपण झाकून देऊ. दहा पंधरा मिनिटात परत बघू आपला पाक तयार होतो की नाही. ते पंधरा मिनिटं झालेत, बघूया आपला मुरंबा किती तयार झाला. हे बघा, आपला आवळा सुकायला सुरुवात झाली, पण अजून पूर्ण झाला नाही. आपण अजून दहा ते पंधरा मिनिटं वाट बघणार आहोत, तेव्हा आपला मुरंबा तयार होईल, कारण आपला पाक पण नाही रेडी झाला अजून. आता आपण परत प्लेट ठेवून दहा पंधरा मिनिटात बघू. आता आपण वेलची बारीक करून घेणार आहोत, कारण आपला मुरंबा होत आलेला आहे. आता शेवटी आपण त्याच्यात वेलची टाकणार आहोत. वेलची अशी बारीक होत नाही, त्याच्यात आपण थोडीशी साखर टाकू, म्हणजे ती बारीक कुटली जाईल. आपण आता चुलीचा जाळ मागे घेतलाय, कारण आपला मुरंबा तयार झालाय. त्यात आता शेवटी वेलचीची पूड आणि थोडंसं मीठ टाकून घेऊ. एकदा परत मिक्स करून आपण हे मिश्रण आता आठ ते दहा तासासाठी झाकून ठेवणार आहेत. मग बघू आपला मुरंबा कसा होत होते.